मी आता इतिहासाचा एक आपण आत्तापर्यंत जेवढा भाग बघितलाय तर त्याचा एक थोडक्यात आपल्याला कुठं कुठं काय काय आहे हे आपल्याला एकदा बघायचंय. तर हा जो काही कच्चा नकाशा आपण इथं काढलेला आहे त्याच्यात आपल्या लक्षात येईल की उत्तरेकडं आता मुघल बादशाह हा स्थिरावलेला आहे. म्हणजे जसं आपण बघितलं होतं की अकबराची जवळजवळ 40 वर्षाची राजकीय कारकीर्द आणि त्याच्यानंतर सलीम आणि नूरजहा यांचं राज्य. आणि नूरजहा असं म्हणतोय याचं कारण म्हणजे सलीम हा नामधारी राजा झाला होता नंतरच्या काळात आणि सगळी सत्ता खरं तर सलीमच्या नावाने त्याची ती बायको जी होती ती नूरजहा, पर्शियन बायको हीच चालवत होती. त्यामुळे सलीम आणि नूरजहाचं राज्य. त्याच्यानंतर दक्षिण भारतात इथे निजामशाहीचं राज्य आहे, इथे कुतुबशाहीचं राज्य आहे आणि या ठिकाणी आदिलशाहीचं राज्य आहे. तर ही सगळी मोठी राज्य. अदरवाईज जसं जावळी एरिया आहे तर जावळीचे मोरे हे स्वायत्त होते, स्वतंत्र थोडंसं विशिष्ट वेगळा शब्द आहे, पण एक प्रकारे ते स्वायत्त होते. कधी निजामशाहीचा त्यांनी स्वीकार केला होता, कधी आदिलशाहीचा स्वीकार केला होता, परंतु आदिलशहा, निजामशहा ही मंडळी यांच्या राज्यकारभारात फारसा ढवळाढवळ करत नसत. नॉमिनल त्यांचा कर भरला की काम झालेलं असायचं. तसे कोकणामध्ये सुर्वे, त्याच्यानंतर सावंत अशी बरीच मंडळी होती की जी एक प्रकारे मांडलिक राजे, पण फारसं आदिलशहाचं प्राबल्य नाही किंवा निजामशहाचं प्राबल्य नाही, अशा पद्धतीत आपली राज्य ही करत होती, जवळपास स्वतंत्रपणे करत होती म्हणायला हरकत नाही, पण यांचा आकार खूप छोटा होता. तर ही स्थिती आहे. आणि आता म्हणजे 1498 सालापासून पोर्तुगीजांचा वावर हा या ठिकाणी वाढलेला आहे. तर ही साधारणतः स्थिती येते ही ब्रिटिशांचं भारतात आगमन जेव्हा होतंय त्यावेळेची. आणि त्याच वेळेला साधारणतः आपण बघतो की छत्रपती शिवाजी महाराज ह्यांच्या आधीचे जे पूर्वज आहेत त्यांच्या पराक्रमाची साक्ष देणारी. तर हा सगळा कालखंड हा साधारणतः असा आहे, तुमच्या डोळ्यासमोर आता चित्र स्पष्ट होईल की उत्तर भारतामध्ये आता सलीम हा राज्य करताय, कंसामध्ये नूरजहा. त्याच्यानंतर दक्षिण भारतात निजामशहा आहे. निजामशहाच्या वतीने खरं सांगायचं तर त्याचा जो वझीर आहे मलिक अंबर हाच अतिशय उत्कृष्टपणे सगळं सांभाळून घेतोय आणि आदिलशहा आणि कुतुबशहा आहेतच. आता ह्याच वेळेला युरोपियन लोकांमध्ये हळूहळू सत्ता स्पर्धा सुरू झाली. आता आपण जो भाग बघणार आहोत हा थोडक्यात युरोपचा भाग आपण बघायला सुरुवात करणार आहे. म्हणजे एक्झॅक्टली काय झालं बघा, तर सगळ्यात पहिल्यांदा युरोपमध्ये त्याला आपण म्हणतो प्रबोधन, ती प्रबोधनाची सुरुवात झाली. प्रबोधनाची सुरुवात झाल्यानंतर वेगवेगळे शोध त्या लोकांना त्यावेळेला लागायला लागले. अशातच मोठा शोध होता ते म्हणजे पृथ्वी गोल आहे.
आणि मग पोर्तुगीज आणि स्पॅनिश मंडळी ही ह्या सगळ्या संशोधनामध्ये आघाडीवर होती. प्रत्यक्ष भारताचा जो भाग आहे हा पोर्तुगीजांना मिळाला होता. हे बघा, मिळाला होता म्हणजे आमच्याकडे आदिलशाह, निजामशाह असली मंडळी होतीच, विजयनगरचं साम्राज्य होतं दक्षिण भारतामध्ये, हे सगळं होतं आमच्याकडं. पण युरोपच्या लेखी पोर्तुगीजांनी भारताचा भाग बघायचा म्हणजे झालं असं होतं की जेव्हा हे नवीन नवीन भूप्रदेश शोधायला सुरुवात झाली तेव्हा स्पॅनिश आणि पोर्तुगीज यांच्यात तंटे बखडे उद्भवले आणि मग अशा वेळेला पोपने हस्तक्षेप केला. धर्माचा कसा योग्य तो अर्थ लावायचा असतो बघा दोघांनाही. त्यांनी सांगितलं की पश्चिमेकडचं जे जग आहे सगळं ते स्पॅनिश लोकांनी पादाक्रांत करावं आणि तिथं ख्रिश्चन धर्माचा प्रसार करावा, आणि पूर्वेकडचं जे जग आहे हे पोर्तुगीजांनी पादाक्रांत करावं आणि तिथं त्यांनी ख्रिश्चन धर्माचा प्रसार करावा, अशी पोपनी वाटणी करून दिली होती. त्यामुळं हे जरा मी दुसऱ्या भागाचा शिकवलेलं आहे, पण ते असू दे, किंवा आपण असं करूया, ते थोडंसं पुसून टाकू, म्हणजे आता भाग सगळा क्लिअर होईल इथे की हा जो सगळा समुद्र आहे ह्या समुद्राच्या अवतीभोवती असणारा सगळा परिसर हा पोर्तुगीजांचाच आहे. प्रत्यक्ष पोर्तुगीजांच्या मालकीचं काय होतं तर भारतामध्ये दीव, दमण, दादरा, नगर हवेली, वसई, साष्टी बेट म्हणजे आज ज्याला आपण मुंबई उपनगर म्हणतो, दहिसर, बोरिवली इथपासून ठाण्यापासून ते वांद्रे, लक्षात ठेवा आपलं नाव वांद्रे आहे, उगाच बांद्रा बिंड्रा म्हणायचं नाही आपण, तर ते वांद्रे आहे. तर वांद्रे आणि शिव इथपर्यंतचा जो भाग येतो सगळा, तर हा सगळा भाग हा त्यावेळेला साष्टी बेट म्हणून होता. मुंबई, मुंबई म्हणजे आजची दक्षिण मुंबई, पण ती त्यावेळेला 7 बेटांच्या स्वरूपात होती, तर ती 7 बेटं मुंबईची. त्याच्यानंतर घारापुरी, ज्याला आज एलिफंटा म्हणतात तो भाग, रेव दांडा, नावच आलं दांडा, रेव, रेवदांडा. त्याच्यानंतर कोरलाईचा किल्ला आहे, रेवदांड्याच्या बाजूला अतिशय सुंदर किल्ला आहे, दुर्दैवाने तो पोर्तुगीजांच्या हातात प्रदीर्घ काळ होता, तो कोरलाईचा किल्ला. त्याच्यानंतर थळ असे काही भाग आणि गोवा, हे सगळे भाग हे पोर्तुगीजांच्या आधिपत्याखाली होते. पण ह्याच्यावर ते कधी कधी गव्हर्नर नेमायचे आणि कधी कधी व्हाईसरॉय नेमायचे. ते व्हाईसरॉय हा त्यांच्या भाषेत काहीतरी विजरई असा उच्चार होतो, तर तो विजरई म्हणजे व्हाईसरॉय आणि गव्हर्नर. थोडक्यात व्हाईसरॉयला जास्ती अधिकार असतात, गव्हर्नर जनरलला कमी असतात. पण ज्याला गव्हर्नर जनरल म्हणून नेमायचे त्याला भारतातला हा सगळा भाग आणि शिवाय आफ्रिका वगैरे ह्या ठिकाणच्या त्यांच्या ज्या जागा होत्या या सगळ्या त्याच्या आधिपत्याखाली असायच्या. पोर्तुगीजांना खूप मोठी लॉटरी त्यावेळेला लागली होती, कारण पोर्तुगीजांना तुल्यबळ असे फाईट घेणारे भारतात नव्हते.
लक्षात घेण्यासारखी परिस्थिती आहे की आदिलशहानी गोवा जिंकायसाठी 2 लाखाची फौज पाठवली होती. पोर्तुगीजांचा दम निघत आला होता, पण निघाला नाही. गोवा याबद्दल पण मला बरेचदा कन्फ्युजन असायचं इतिहासात की गोवा गोवा म्हणतात, गोव्यामध्ये गेले तर नक्की गोवा हा काय प्रकार आहे? तर आज ज्याला पणजी म्हणतो आपण, तर त्याच्याच बाजूला गोवा नावाचं बेट होतं, द्वीपकल्प होता. तर तो आहे गोवा हा द्वीपकल्प त्यावेळचा. हे बंदर होतं, पण कालांतराने इथं गाळ साचला आणि हे बंदर बंद झालं आणि मग आजूबाजूचा प्रदेश जो आहे तो भरभराटीला आला. पण आता जसं आपण जिल्हा म्हणतो की मी जर आता उदाहरणार्थ म्हटलं ठाणे जिल्हा, तर ठाणे हे शहर पण आहे आणि ठाणे हा जिल्हा पण आहे. तर तसं गोवा हा जो काही भाग होता त्याच्या आजूबाजूचा प्रदेश हाही गोवा म्हणूनच ओळखला जात होता. खरं तर हे महाराष्ट्राचे भाग आहेत असू. तर या ठिकाणी पोर्तुगीजांना हे सगळं मिळालं होतं. हा गोवा जिंकायसाठी आदिलशहानी पाठवलेल्या 2 लाख फौजेला हे शक्य झालं नव्हतं. नंतरच्या काळात मोगलांनी दीव जिंकायचा पण असाच प्रचंड मोठा प्रयत्न केला होता, पण मोगलांना दीव जिंकणं शक्य झालं नव्हतं. त्याचं एक महत्वाचं कारण आहे ते म्हणजे पोर्तुगीजांकडे असणारी तुलनात्मक दृष्टीने आधुनिक शस्त्र आणि त्यांच्या सेना. तर पोर्तुगीजांनी ही संधी जी त्यांचं राज्य विस्तार करायची ती तशा रीतीने घालवली. आपण बघितलं होतं त्यांच्याकडे उत्तम प्रतीची शस्त्र होती, म्हणजे त्यावेळेला जी शस्त्र होती त्यातल्या त्यात आधुनिक शस्त्र त्यांची होती, त्यांच्याकडे शिस्तबद्ध सेना होत्या. आपण बघितलं होतं की काही इतिहासात गोष्टी आपल्याला चुकीच्या शिकवल्या जातात. म्हणजे उदाहरण असं द्यायचं झालं तर ब्रिटिशांचा इतिहास शिकवताना आपल्याला असं शिकवलं जातं की भारतीय सैनिकांना युरोपियन सैनिकांप्रमाणे ट्रेनिंग देता येतं आणि त्यांना युरोपियन सैन्याप्रमाणे व्यवस्थित आपण युद्धासाठी वापरू शकतो. हा शोध लक्षात घ्या, हा शोध आहे हा फ्रेंचांनी लावला आणि त्यांनी आपल्या सैन्यामध्ये भारतीयांना भरती केलं आणि या रीतीने भारतातच राहून भारतीयांच्याच सेना भारतीयांविरुद्ध वापरायला हे पहिल्यांदा फ्रेंचांनी सुरुवात केली आणि ब्रिटिश हे कॉपीकॅट असल्यामुळे त्यांनी त्यांची कॉपी केली. हे असं आपल्याला शिकवलं जातं. प्रत्यक्षामध्ये ब्रिटिश आणि फ्रेंचांनी हे सगळे प्रयोग करायच्या कितीतरी वर्ष आधी, म्हणजे अंदाजे 1520 सालाच्या आसपासच पोर्तुगीजांनी आपल्या सैन्यात प्रशिक्षित भारतीय सैनिक घेतलेले होते. त्यांना कवायतीचं शिक्षण देत होते. धर्म तर बदललाच होता. अगदी उदाहरण द्यायचं झालं तर वास्को the gamma येऊन गेला होता, पण नंतर तो अल्फान्सो डी अल्बुकर्क वगैरे ज्यांनी कोणी गोवा जिंकला त्यांनी गोव्याचा जो आदिलशाही सुभेदार होता त्यालाच पकडला आणि त्यालाच ख्रिश्चन बनवला. त्याला नाव दिलं गॅस्पर the gamma आणि या रीतीने तो गॅस्पर the gamma तिथं होता. तर अशी आपल्यासारखी मंडळी तिथं होतीच की जी आता पोर्तुगीजांची म्हणून त्यावेळेला फाईट घेत आहेत. बरं, दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की यापैकी कुणालाही वाईट वाटत नाही की ते ब्रिटिशांच्या किंवा फ्रेंचांच्या किंवा पोर्तुगीजांच्या सैन्यात नोकरी करतायत. उलट त्यांना हा छानपैकी अभिमान वाटतो की आम्ही ब्रिटिशांच्या सैन्यात राहतोय आणि आमच्याच लोकांना मारतोय, किंवा आम्ही फ्रेंचांच्या सैन्यात आहोत आणि आमच्याच लोकांना आम्ही मारत सुटलोय. तर हा प्रकार हा त्यावेळेला मोठ्या प्रमाणात होता. आता हे जे काही पोर्तुगीज आहेत त्यांना असे भारतीय सैनिक पण मिळाले होते. आम्ही नोकऱ्या बिकऱ्या पण त्यांच्याकडे चांगल्या रीतीने करत होतो, त्यामुळं त्यांचं एक आरामशीर जीवन इथं चालू होतं. प्रत्यक्ष त्यांच्या मातृभूमीची वाट लागली तरी इकडच्या लोकांना फरक पडत नव्हता. त्यांच्या मातृभूमीची वाट लागणं म्हणजे असं होतं की आपण याच्या आधीच्या व्याख्यानात बघितलं होतं की हा जो काही द्वीपकल्प आहे त्याला इल्बारियन पेनिन्सुला असं म्हणतात. तर तो जो इल्बारियन पेनिन्सुला आहे, तर तो इल्बारियन पेनिन्सुला हा एकूण मिळून काहीतरी 4 राष्ट्रांचा तेव्हा बनलेला होता आणि ह्या चारपैकी 3 राष्ट्र एकत्र येऊन त्यांचा स्पेन तयार झाला होता. पण चौथं जे राज्य आहे ते पोर्तुगाल मात्र स्पेनमध्ये सामील झालं नव्हतं. पण साधारणतः 1570 1580च्या आसपास स्पेननी पोर्तुगालला जिंकून घेतलं आणि त्यामुळं जवळजवळ 20 ते 30 वर्षामधली ही पोर्तुगीज लोक स्पॅनिश लोकांच्या अंमलाखालतीच होते. ह्या सगळ्याचा परिणाम असा झाला की हळूहळू अन्य युरोपियन राष्ट्र ह्यासाठी भारतात यायला सुरुवात झाली. लक्षात घ्या, ह्या मधल्या कालखंडात हे व्यापारी बनून येतच आहेत, पण आता ब्रिटिशांच्या मनात असं व्हायला लागलं की आपण स्वतः कंपनी स्थापन करावी आणि भारतात व्यापार चालू करावा, कारण व्यापारामुळे झालेली भरभराट ही चोरी करून होणाऱ्या गोष्टीपेक्षा जास्ती आहे असं ब्रिटिशांच्या त्यावेळेला लक्षात आलं. आणि मग भारतात यायला आणखीन वेगळा जलमार्ग शोधायच्या मागं ते लोक लागले. त्यांच्या हिशोबात बघा, इंग्लंड तिकडे, इंग्लंडकडून नैऋत्येला भारत येतो, तर आग्नेयेला भारत येतो, तर अशा वेळेला आपल्याला वायव्य दिशेला जायचं. आग्नेय म्हणजे साऊथ ईस्ट, तर आपल्याला नॉर्थ वेस्टला जायचं. आणि या पद्धतीत ती मंडळी कॅनडात जाऊन पोचली आणि गारठून मेली. त्यांना काही तिकडून भारतात यायचा रस्ता बिस्ता त्यांना मिळालेला नाही. मग काही ब्रिटिशांनी अशी तडजोड केली की आपण पोर्तुगीजांच्याच मार्गाने जायचं, पण पोपनी तर वाटणी करून दिली होती की पूर्वेकडचं जग हे ब्रिटिश पोर्तुगीजांचं आणि पश्चिमेकडचं जे असेल ते सगळं स्पॅनिश लोकांचं. मग अशा वेळेला काय करायचं, तर पोपलाच मानायचं नाही. याचं कारण म्हणजे ब्रिटनमध्ये तोपर्यंत प्रोटेस्टंट संप्रदाय हा पण उदयाला यायला लागला होता आणि प्रोटेस्टंट संप्रदाय हा डायरेक्ट प्रभू येशूला मानणारा आहे. या संप्रदायामध्ये पोपचं अस्तित्व आपण मानत नाही. आणि मग अशा पद्धतीत त्यांनी डायरेक्ट प्रोटेस्टंट संप्रदाय स्वीकारून पोपची आज्ञा न जुमानता व्यापार सुरू केला.
शेवटी ब्रिटिशांनीच प्रसिद्ध केलेले नियम आहेत. भले डार्विन हा शास्त्रज्ञ असला तरी ब्रिटिश आहे विसरून चालणार नाही. सोपा नियम आहे, बळी तो कानपीळ, तोच नियम आहे. सर्व्हायव्हल ऑफ the fittest, इंग्लिशमध्ये म्हटलं की जरा बरोबर वाटतं. तर त्याप्रमाणे <clears throat> त्यांनी हळूहळू करत भारताकडच्या व्यापारात यायला सुरुवात केली. आपण या ठिकाणी हे व्याख्यान इथंच थांबवतोय. पुढच्या व्याख्यानात ब्रिटिशांचा काही भाग हा आपण बघणार आहोत.